जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा शहरातील भिमनगर व कोटलाफळी परिसरात गेल्या महिन्याभरापासून अत्यंत दूषित पाणीपुरवठा होत असल्याने, आरोग्याची समस्या निर्माण झाल्याने संतप्त महिलांनी थेट ग्रामपंचायत कार्यालयात दूषित पाण्याच्या बाटल्या भरून सरपंच उषा बोरा, ग्राम विकास अधिकारी किसन पावरा तसेच गट विकास अधिकारी विजय लोंढे यांना पिण्यास भाग पाडण्यासाठी मोर्चा वळविला. मात्र या तिघांपैकी कोणीही उपस्थित आढळून आले नसल्याने, ग्राम विस्तार अधिकारी YD Pawar यांच्या आश्वासनाने या संतप्त महिलांनी माघार घेतली. अक्कलकुवा शहरातील प्रभाग क्रमांक 1 मधील भिमनगर व कोटलाफळी परिसरात गेल्या महिन्याभरापासून गटारीचे पाणी मिश्रित अत्यंत दूषित पाण्याचा पुरवठा सुरू असून, याबाबत गटविकास अधिकारी विजय लोंढे तसेच ग्राम विकास अधिकारी किसन पावरा यांना वेळोवेळी लेखी निवेदन देऊनही अद्याप कुठलीही उपाययोजना करण्यात आली नसून, या परिसरातील नागरिकांना शुद्ध पिण्याच्या पाण्याची कुठलीही पर्यायी व्यवस्था करण्यात आली नसल्याने, या परिसरात राहणाऱ्या अधिकाधिक गरीब दलित आदिवासी कुटुंबांना या दूषित पाण्यामुळे आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या आहेत. अनेक कुटुंबातील सदस्यांना उलट्या तसेच वारंवार शौचास जाण्याचा त्रास होऊ लागला आहे. गटविकास अधिकारी विजय लोंढे यांना 8 एप्रिल 2024 रोजी लेखी निवेदन देऊन तसेच ग्राम विकास अधिकारी किसन पावरा यांना देखील वारंवार तक्रार करूनही ग्रामपंचायत प्रशासनाने पर्यायी व्यवस्था न केल्याने या परिसरातील संतप्त महिलांनी 22 एप्रिल 2024 रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास दूषित पाण्याच्या बाटल्या भरून थेट ग्रामपंचायत कार्यालयाकडे मोर्चा वळवला. यावेळी ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच तथा ग्राम विकास अधिकारी उपस्थित नसल्याने या महिलांनी थेट सरपंच उषा बोरा यांच्या घराकडे कूच केली. मात्र त्या घरी नसल्याने त्यांची समस्या ऐकण्यासाठी कोणीही हजर नसल्याने या महिला अधिकच संतप्त झाल्यात. याबाबत ग्राम विस्तार अधिकारी YD Pawar यांना माहिती मिळताच त्यांनी अक्कलकुवा ग्रामपंचायत गाठून या संतप्त महिलांचे गाऱ्हाणे ऐकून घेत ते सोडविण्यासाठी आश्वासन दिल्याने या महिला माघारी फिरल्या. यावेळी ग्रामपंचायत सदस्य संदीप मराठे, आशाबाई पाडवी, माजी ग्रामपंचायत सदस्य रूपसिंग पाडवी यांच्यासह रंजनाबाई ढुले, मैतुबाई पाडवी, रासाबाई पाडवी, राधाबाई साळवे, निशाबाई वळवी, सिंधुबाई पाडवी, आशाबाई वळवी, आशा ढुले, निर्मलाबाई ढुले, सरलाबाई पाडवी, शोभाबाई नाईक, लक्ष्मीबाई नाईक, रमीलाबाई ढुले, निलेश पाडवी, तुषार पाडवी, मयूर मराठे, प्रवीण साळवे आदींसह मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. यावेळी संतप्त महिलांनी ग्रामपंचायतकडे मोर्चा वाढविला असता ग्रामविकास अधिकारी किसन पावरा हे समस्या ऐकून घेण्यासाठी कार्यालयात अनुपस्थित होते. त्यांच्याशी संपर्क केला असता मी पोहोचत आहे असे सांगितले, मात्र महिला निघून गेल्या तोपर्यंत ते हजर होऊ शकले नाहीत. परिणामी ग्राम विस्तार अधिकारी YD Pawar यांनी तातडीने उपस्थित होऊन या महिलांची समस्या ऐकून घेत सोडविण्यासाठी आश्वासन दिले. यावेळी तालुका असलेल्या मोठ्या ग्रामपंचायतीच्या ग्रामविकास अधिकाऱ्यांनी मुख्यालयी राहून ग्रामपंचायत क्षेत्रातील समस्या सोडवण्यासाठी सतर्क राहण्यासाठी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी सावंतकुमार यांनी आदेश देण्याची मागणी यावेळी केली. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
बोल ना, बोल ना.
एक महिना झाला, हे पाणी पूर्ण खराब येतंय.
पाणी आम्ही पित आहे. लहान लहान मुलं बाळ आमचे सगळे आजारी आहेत. एक एक घरात तीन तीन चार चार लोक आहेत.
आजारी ना.
जास्त काही नाही. आम्हाला पाण्याची सोय दुसरी कुठं आहे मग? हा, ज्याच्याकडे पैसे असतील ते पटकन दवाखान्यात जातील, ज्याच्याकडे गरीब लोकांकडे पैसे नाही ते कसं जातील? सरकारी दवाखान्यात जागा भेटत नाही. काय करतील? किती जण सहन करतील 2 महिन्यापासून? हा, एक दिवस एवढं दूषित पाणी त्यांना म्हणा फक्त तुम्ही पिऊन घ्या, नंतर आम्हाला सांगा जी काही असेल ते. आता 3 चक्कर तक्रार पण दिली, त्याची उल्लंघन झाली नाही आजपर्यंत. मग किती कठीण आहे.
हा जबाबदार ग्रामपंचायत,
हा, याच्या जबाबदार कोण राहील मग? तुम्हीच राहताल ना मग, ग्रामपंचायत राहील ना मग.
ग्रामपंचायत
सरपंच ग्रामसेवक उत्तर देतात काय?
हा, सरपंच लक्ष देत नाही, सरपंच घरात झोपून राहतो.
सरपंच बाई, सरपंच बाई
ग्रामपंचायतवाले सरपंच बाई इथं यायला पाहिजे. हा, एक दिवस पण ती डुगून बघत नाही. हा, आजपर्यंत कोणी आलेलं नाही.
पंचायतीमध्ये
आम्ही 2-3 चक्कर आमचे मुलं आले, त्यांची पण उल्लंघन झाली, कोणीच भेटले नाही, एक पण नाही,
आज नाही.
नाही सरपंच बाई आहे नाही, ग्रामसेवक आहे नाही, कोणीच आहे नाही.
कोणीच नाही. अक्कलकोव्यात
वारंवार संदीप भाऊला तक्रार देत आहे, वारंवार संदीप भाऊ ग्रामपंचायतला येत आहे,
2 महिने होऊन चालले,
2
तक्रार देत आहे,
पाण्याचं काय सुधारणा
महिने होऊन गेले.
तरी ते तक्रारला कोण हे नाही करत आहे.
नाही, खराबच पाणी आहे.
एक एक घरात 2-2, 3-3, 4-4 जण आजारी आहे.
दुरुस्त करा लवकर.
पहिले सरपंच बाई कोण आहे?